नमस्कार मित्रांनो, मी ANUJ MURKUTE, AMFI registered mutual fund distributor. मागच्या रीलमध्ये आपण बघितला म्युच्युअल फंडच्या सुरक्षिततेबद्दल. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अफलातून आर्थिक प्रवासाची गोष्ट, म्युच्युअल फंडचा इतिहास, जो अठराशे पासून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे आजपर्यंतचा. हो, अठराशे साली सुरू झालेला हा एक छोटासा प्रवास आज भारतात पंच्याहत्तर लाख कोटींपर्यंत पोहोचला आहे. आणि तेच यू एस एमध्ये म्युच्युअल फंडचं एकूण ए यू एम तब्बल दोनशे तेवीस लाख कोटी. याचा अर्थ भारतासमोर अजून खूप मोठा वाव आहे. तर पहिल्या फेजमध्ये सुरुवात झाली अठराशे साली लंडनमध्ये, जेव्हा पहिला इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट सुरू झाला. पण पहिला खराखुरा म्युच्युअल फंड जगासमोर आला एकोणीसशे चोवीसमध्ये, तो Massachusetts investor trust U S एमधून. त्यानंतर भारताचा म्युच्युअल फंडचा प्रवास सुरू झाला एकोणीसशे त्रेसष्टमध्ये, जेव्हा स्थापन झाला unit trust of India U T I. त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये पहिली योजना यू एस सिक्स्टी फोर ही बाजारात आणली. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये सुरू झाला S B I mutual fund, जो की सरकारी बँकेचा पहिला म्युच्युअल फंड होता. त्यानंतर L I C, G I C यांनी आपला सहभाग नोंदवला आणि एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत म्युच्युअल फंडचं ए यू एम पोहोचलं सत्तेचाळीस हजार कोटींवर. पण प्रत्येक यशस्वी प्रवासात काही अडचणी येतातच. दोन हजार आठचा हाऊसिंग मार्केट क्रॅश आला, त्यावेळी यू टी आयची पुनर्रचना करण्यात आली. तो काळ म्युच्युअल फंड इंडस्ट्रीसाठी कठीण होता, पण म्हणतात ना, खरं सोना गरमीतूनच चमकतं. तर सेबीच्या मजबूत नियमामुळे आणि म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच्या मार्गदर्शनामुळे ही इंडस्ट्री पुन्हा नव्याने उभी राहिली. दोन हजार चौदामध्ये म्युच्युअल फंडचं ए यू एम होतं दहा लाख कोटी. दोन हजार चोवीसमध्ये ते बावन्न लाख कोटींपर्यंत पोहोचलं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण पंच्याहत्तर लाख कोटींचं शिखर गाठलं. आज भारतात एस I P खाती ही तब्बल वीस कोटींच्या वर आहे आणि गुंतवणूकदारांचे फोलिओ चोवीस कोटींवर आहे. पण अजूनही आपल्याकडे म्युच्युअल फंड ए एम आणि लक्षात ठेवा, पुढची वीस वर्ष भारतासाठी सोन्याची आहेत. संपूर्ण जगात आज भारत सर्वात वेगाने प्रगती करत आहे. जिथे लोक रेसेशनमध्ये अडकले, तिथे आपला देश उठून चालायला लागला. इंडियाज ग्रोथ स्टोरी फक्त बातम्यांपुरती नको, तर तुमची या गोष्टही त्यात सामील करा. तुम्ही म्युच्युअल फंडचा वापर करून, एस I P सारख्या सवयी लावून किंवा योग्य मार्गदर्शन घेतल्यास या आर्थिक क्रांतीचा मार्ग अधिक सुकर होऊन तुम्ही त्यात भाग घेऊ शकता. तुमचं आर्थिक स्वप्न घडवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. जर एस I P सुरू करायचं ठरवलंच असेल तर माझ्याशी आजच संपर्क करा. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा त्या मित्राला जो अजूनही गुंतवणूक म्हणजे फक्त एफ डी आणि सोनं असंच समजतो. लाईक करा, सेव्ह करा आणि फॉलो करणं विसरू नका.